सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत मिसळ आणि पाव. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. हे मोड आलेली मटकी आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहेत, अद्रक लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे मोड आलेले मूग. चला आपण आता मिसळ तयार करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला कुकरमध्ये मूग आणि मटकी एकत्र एक 5 मिनटं शिजवून घ्यायचे. त्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. आता आपल्याला कट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आधी पॅनमध्ये खोबरं टाकून घेतो. हे खोबऱ्याला आपण छान भाजून घेऊ आणि मग मी त्याला मसाला तयार करण्यासाठी आपण त्याला वापरणार आहोत. खोबऱ्याचा जस्ट लाल रंग होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे आणि मग आपण त्यात सगळे मसाले टाकून घेऊ. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी, झणझणीत मिसळ आणि पाव. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen. त्याच पॅनमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण कांदा चांगला फ्राय करून घेऊ. साधारणतः 3 ते 4 मिनिट म्हणजे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला चांगलं त्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट ॲड करू. वा, छान मस्त वास सुटलाय. खूप छान रेसिपी आहे ही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने ती बनवली जाते. पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, मुंबईची मिसळ, तशी ही आजची माझी मिसळ. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आता कांद्याचा रंग आता छान बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण आता टोमॅटो ॲड करून घेऊ आणि हे देखील मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, झणझणीत मिसळ.
दोन्ही मिश्रण आपल्याला छान फ्राय झालेलं आहे. आता ह्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ज्या भांड्यात आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे मिक्सरच्या, त्याच भांड्यात ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघताय आपण, हे मिश्रण आता थंड झालेलं आहे आणि ह्याला आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्याला बारीक पेस्ट त्याची करून घेऊ. कट तयार करण्यासाठी मी परत पॅन आता ठेवला आहे गॅसवर. आता आपण चांगली त्याला फोडणी करून घेऊया. तेल जरा जास्त वापरायचं आहे आपल्याला आणि याच तेलामध्ये आपल्याला ती पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. मी पेस्ट त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता आपल्याला सर्व मसाले देखील याच्यामध्ये हळूहळू ॲड करून घ्यायचे. बघत रहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, मिसळ आणि पाव, झणझणीत मिसळ. कढीपत्ता आणि धने पावडर, मोठा चमचा धने पावडर घेतलेली आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद, तिखट, मसाले अगदी यथेच्छ वापरायचे आहेत आपल्याला, कुठेही त्याची काटकसर करायची नाही आहे. मसाला मी हा सुहानाचा मिसळ पाव मसाला आणलेला आहे आणि तेल भरपूर वापरायचं आहे, म्हणजे त्या तर्रीमध्ये तेल आपल्याला दिसलं पाहिजे. आपला कटचा मसाला अगदी तयार आहे. बघताय तुम्ही, त्यातनं हळूहळू तेल आता सुटू लागलेलं आहे. आता ह्याच्यात आपण जी मटकी आपण कुकरमध्ये एक शिट्टीपर्यंत शिजवली होती ती याच्यात आपण आता टाकून घेऊ. बघताय आपण, मी ती सर्व मटकी याच्यामध्ये आता टाकून घेतो आहे. छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि चांगलं 5, 7, 8, 10 मिनटं चांगलं कडकडीत उकळून घ्यायचं आहे त्याला मस्तपैकी एकदा. थोडी उकळी आली की आपल्याला मग चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये आपण आता टाकून घेऊ. बघा, आजची मिसळ पाव डिश अगदी तयार आहे. पाव आहेत, कोथिंबीर आहे, लिंबू आहे, फरसाण आहे, बारीक शेव आहे, कांदा आहे, दही आहे आणि मिसळसाठी मी भजे घेतलेत आणि इथं फरसाणही घेतलं आहे. छान आपण आता ह्याच्यात हा कट काढून घेऊया आणि खाण्यासाठी लगेच सर्व करूया. बघत राहा. फायनली आजची मिसळ पाव रेसिपी तयार आहे. या लगेच या, पटकन माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you very much and have a good day.